भोकरदन नगर परिषदचं राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आपण आता भोकरदन नगर परिषद या नगर परिषदच्या हॉलसमोर उभे आहे. आपल्यासोबत भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे विद्यमान आमदार संतोष भाऊ दानवे आहेत. भाऊ, काय सांगाल, आज नामनिर्देश अर्ज दाखल केलेला आहे उमेदवारांनी, काय सांगाल?
नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही आता सर्व 20 उमेदवारांचे अर्ज दाखल केलेले आहेत आणि या निवडणुकीमध्ये निश्चितपणे या नगरीतील जनता भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहील आणि आम्हाला नक्कीच यश प्राप्त होईल असा विश्वास मला आजच्या प्रसंगी त्या ठिकाणी वाटतो.
भाऊ, तुमचा मित्र पक्ष आहे, त्यांनी देखील नामनिर्देश पत्र दाखल केले त्यांच्या उमेदवाराचे, तर स्थानिक लेवलला युती होणार आहे.
आतमध्ये प्रवेश देण्यात आलेल्या सर्व उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र
हे बघा, आता फॉर्म ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या परीने दाखल केलेले आहेत.
वन बाय वन स्वीकारले जातील.
आमची यापूर्वी बैठक होऊन चर्चाही त्या संदर्भात झालेली आहे. आज 17 तारीख आहे, आज फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे आणि 21 तारीख ही फॉर्म मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. आणि त्यामुळे 17 ते 21च्या मध्ये आम्ही एकत्र बसून चर्चा करू आणि काही मार्ग निघाला तर बघू आणि जरा मार्ग निघाला तर मग युतीमध्ये लढू, अन्यथा आम्ही सर्व फॉर्म भरलेले आहेत.
नक्कीच. भाऊ, मला काय सांगाल, महाविकास आघाडीची देखील या ठिकाणी गेले दररोज आम्ही आघाडी करणार, आघाडी करणार, मात्र त्यांचं घोडं कुठं अडलं असेल, काय सांगाल?
घोडं देवाणघेवाणीमध्ये अडलं, त्यांचं काय सेटलमेंट झाली नसेल, परंतु आम्ही आघाडी असो किंवा अजून तिसरी बिघाडी असो, आम्ही आमचं ठाम आहे, जनता आमच्या सोबत आहे आणि आम्ही विजय निश्चितपणे त्या ठिकाणी मिळवणार.
नक्कीच. आपण जर पाहिलं तर हे होते भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष भाऊ दानवे यांनी भोकरदन नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा रोवणार असल्याचं आणि विजय खेचून आणणार असल्याचं देखील यांनी यावेळी बोलताना सांगितलेलं आहे.